पवार साहेब बोला.
धन्यवाद अध्यक्ष महोदय. सत्ताधारी पक्षाच्या माध्यमातून दोनशे त्र्याण्णवच्या प्रस्तावावर मांडलेल्या प्रस्तावावर मी माझं मत मांडण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय,
आता जसं रोटेशन भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना,
अनेकाची भाषणं झाली, आणखी बरेच जण बोलायचे राहिलेत.
मग ते आता ते विरोधी पक्षनेते बोलल्यामुळं तो बदलला सगळा क्रम, परत लाईनीवर आला.
अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे की सगळ्यात समान वेळ द्यावा. कृपया बेल मारून आम्हाला डिस्टर्ब करू नये एवढी विनंती करतो. अध्यक्ष महोदय, हे मराठा समाजाची मागणी काय आजची मागणी नाहीये. दोनशे ऐंशीच्या उत्तरार्धात म्हणजे खरं म्हणजे अण्णासाहेब पाटलांनी ती सुरुवात केली त्या काळामध्ये. तेवीस मार्च दोन हजार एकोणीसशे ब्याऐंशी ला अण्णासाहेब पाटलांनी बलिदान दिलं. त्यावेळेस कोण होतं सत्तेमध्ये अध्यक्ष महोदय? तेव्हापासून हा लढा चालला अध्यक्ष महोदय. चाळीस बेचाळीस वर्षाचा इतिहास आहे या विषयाला, एका आजचा विषय नाही अध्यक्ष महोदय. आणि अध्यक्ष महोदय, मधल्या काळामध्ये हे थंडावलं आणि त्याच्यानंतर मात्र आमच्या लातूरचे सुपुत्र आण्णासाहेब जावळे पाटील या छावाच्या माध्यमातून त्यांनी संपूर्ण महाराष्ट्र पेंदून काढला आणि मराठा आरक्षणाची चळवळ पुन्हा दुसऱ्यांदा मोठ्याने गती घेतली आणि वेग आला.
आता तुम तुमचंच तुमचंच नाव आहे, झालं इथं घेतलंय. आता काँग्रेस बोलेल, काँग्रेस नंतर राष्ट्रवादी बोलेल, मग तुम्ही. हो दीपकराव, आता तुम्ही पण काँग्रेस झाल्यावर इथून तिकडे जाईल, तिथून तुमच्याकडे येईल.
दुर्दैवाने त्यांचं निधन झालं अध्यक्ष महोदय. त्यानिमित्ताने त्यांचं मी स्मरण करतो, त्यांना श्रद्धांजली अर्पण करतो अध्यक्ष महोदय.
नाही अशोक, हो नाही नाही हो दीपकराव, दीपकराव, दीपकराव अशोक पवारांकडे जा.
त्यानंतर त्यांच्या मृत्यूनंतर हे थंडावलं आणि पुन्हा मात्र घटना, दुर्दैवी घटना घडली नगर जिल्ह्यामध्ये अध्यक्ष महोदय. कोपर्डीची घटना घडली आणि संपूर्ण समाज रस्त्यावर आला अध्यक्ष महोदय. आपण पाहिलं अध्यक्ष महोदय, अठ्ठावन्न मोर्चे निघाले अध्यक्ष महोदय आणि जगाला आदर्श घालून देणारे मोर्चे निघाले अध्यक्ष महोदय. संपूर्ण जगानं कौतुक केलं मराठा समाजाच्या या मोर्चाचं अध्यक्ष महोदय. आणि या माध्यमातून अध्यक्ष महोदय, या घटनेनंतर समाज जागा झाला आणि समाजानं पूर्णपणे, मीही अध्यक्ष महोदय, मी त्यावेळेस शासकीय इकडे सेवेत होतो, पण माझं संपूर्ण कुटुंब, माझे आई वडील मुलं पत्नी सगळे त्यावेळेस त्या मोर्चामध्ये होते अध्यक्ष महोदय. शिस्तबद्ध मोर्चे निघाले अध्यक्ष महोदय. त्या काळामध्ये या मोर्चाला मुका मोर्चा म्हणून संबोधणाऱ्यांना आज काय त्यांना अधिकार नाही बोलायचा अध्यक्ष महोदय.
बापू, बापू जाऊ नका, त्याच्यानंतर लगेच.
ज्या लोकांनी मुका मोर्चा म्हणले त्यांना या विषयावर बोलायचा अधिकार नाही अध्यक्ष महोदय. इतकंच नाही अध्यक्ष महोदय, त्यानंतर मात्र मनोज जरांगे पाटलांनी इतिहास घडवला. एक तरुण मराठा समाजासाठी लढला. आता अनेकाला वाटतं जरांगे पाटील आत्ता आले, असं नाहीये. जरांगे पाटलाचा हा इतिहास आहे त्यांना पण. त्यांनी जवळपास पस्तीस मोर्चे काढले, अनेकदा उपोषण केलेले आहेत अध्यक्ष महोदय. त्यांची तब्येत खालावलेली आहे अध्यक्ष महोदय, त्यांच्या किडनीवर परिणाम झालेला आहे, त्यांच्या लिव्हरवर परिणाम झालेला आहे उपाशी बसल्यामुळं. पण मी कौतुक करेल, मी त्यांचं अभिनंदन करेल की समाजासाठी त्याग करणारा एक सुपुत्र पुन्हा अण्णासाहेब जावळे पाटलानंतर आम्हाला अण्णा मनोज जरांगे पाटील भेटले आणि आज अख्खा समाज.